स्वातंत्र्यानंतर देशातील राजघराण्यांचं वर्चस्व संपुष्टात आलं. त्यानंतर समाजकारण करत राजकारण करणारी राजघराणी तग धरून असल्याचं दिसून येतं. सध्या महाराष्ट्रात भोसले, छत्रपती, घाटगे, अत्राम ही राजघराणी राजकारणात सक्रिय आहेत. विविध पक्षांच्या माध्यमातून राजकारण करताना या कुटुंबांनी आपलं प्रस्थ कायम ठेवल्याचं दिसून येतं. राज्यात पश्चिम महाराष्ट्रातील भोसले, छत्रपती, घाटगे या राजघराण्यांची चर्चा कायम होते. मात्र गडचिरोलीतील अत्राम कुटुंबाबाबत विदर्भ सोडला तर इतर राज्यात फारशी माहिती नाहीये. या घराण्यातील धर्मरावबाबा आत्राम, राजे अंबरीश आत्राम हे चुलते पुतणे सध्या राजकारणात सक्रिय आहेत. सध्या हे घराणं चर्चेत येण्याचं कारण म्हणजे धर्मरावबाबा आत्राम हे अजितदादांसोबत महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. पण त्यांची मुलगी bhagyshree atram यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यामुळे यंदाच्या विधानसभेला अहेरी मतदारसंघात वडील विरुद्ध मुलगी असा संघर्ष महाराष्ट्राला पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे. त्यातच धर्मरावबाबा आत्राम यांनी आपल्या मुलीच्या पतीला म्हणजेच जावयाला नदीत फेकून देण्याची भाषा केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. दुसरीकडे अजित पवारांनी भाग्यश्री यांना घरात फूट पाडू नका, लोकांना आवडत नाही, मी चूक केली असं म्हणत शरद पवारांकडे न जाण्याचा सल्ला दिला. मात्र शेवटी भाग्यश्री यांनी शरद पवार गटाचा रस्ता धरला. आता या मतदारसंघाकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. पण या घराण्यातला हा काही पहिलाच संघर्ष नाही. राजकीय वर्चस्वातून या राजघराण्यात कायमच संघर्ष झालेला आहे. कधी सख्या बंधूत तर कधी काका पुतण्यात असे संघर्ष पाहायला मिळालेत. हा संघर्ष नेमका काय आहे, अत्राम राजघराण्याचा इतिहास काय आहे, सगळीच माहिती या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. राज्यात सध्या नाही म्हटलं तरी आठ ते दहा अशी कुटुंब आहेत की तिथं चुलता पुतण्या असा वाद आहे. त्याला राजघराणी अपवाद नाहीत. अत्राम राजघराण्यात राजकीय वर्चस्वातून सख्या भावाभावात सुरू झालेला वाद हा आज बाप लेकीपर्यंत येऊन ठेपल्याचं दिसतंय. या राजघराण्याबाबत सविस्तर माहिती घेत आपण त्यांच्या राजकारणावरही नजर टाकणार आहोत. सर्वात आधी आपण दीडशेहून अधिक वर्षांची परंपरा असलेल्या अत्राम घराण्याचा इतिहास पाहूयात. दीडशे वर्षांपूर्वी अत्राम राजघराण्याच्या अहेरी इस्टेटचा पसारा पाचशे पन्नास चौरस मैल परिसरात पसरलेला होता. ब्रिटिशांच्या राजवटीत हे राजघराणं चांगलंच बहरलं होतं. या राजघराण्याचे पहिले राजे धर्मराव, दुसरे भुजंगराव, तिसरे श्रीमंत धर्मराव, चौथे विश्वेश्वरराव, त्यानंतर सत्यवान आणि आता अमरीशराव हे सहाव्या पिढीतील राजे आहेत. राजे धर्मरावांना विश्वेश्वर आणि भगवंत अशी दोन मुले होती. विश्वेश्वरराव थोरले असल्यानं त्यांच्याकडे राजेपद गेलं. दुसरे चिरंजीव भगवंतराव, त्यांचा मुलगा म्हणजे सध्या राजकारणात सक्रिय असलेले धर्मराव बाबा आत्राम. आता सहाव्या पिढीपर्यंत चालत आलेल्या या राजघराण्यातील श्रीमंत धर्मराव आणि विश्वेश्वरराव या दोनच राजांना तिथे खूप लोकप्रियता मिळाल्याचं दिसतंय. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी एकोणीसशे एकावन्न मध्ये सर्व संस्थाने खालसा केली. त्यात अहेरीच्या संस्थानाचाही समावेश होता. संस्थान खालसा झाल्याच्या धक्क्याने राजे धर्मरावांचं निधन झालं आणि विश्वेश्वरराव राजेपदावर आले.
त्यानंतर सिलिंगचा कायदा आल्यानंतर अहेरीचे राजे विश्वेश्वरराव यांनी सढळ हाताने आपल्या जमिनी आदिवासींना दान केल्या. संस्थान खालसा झालं, जमिनी गेल्या, तनखा बंद झाली. अशा प्रतिकूल परिस्थितीत विश्वेश्वरराव राजगादीवर विराजमान झाले होते. लोकशाहीत त्यांनी समाजकार्यातून अहेरी परिसरातील जनतेचा विश्वास संपादन करत निवडणुकीच्या राजकारणावर लक्ष केंद्रित केलं. त्यावेळी राजघराणा विरुद्ध काँग्रेस या लढतीत ते तीनदा आमदार आणि दोनदा खासदार झाले. सुमारे चाळीस वर्षे राजगादी सांभाळणाऱ्या राजे विश्वेश्वरराव यांचं एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये निधन झालं. त्यांच्यानंतर सत्यवान राजे गादीवर विराजमान झाले. राजगादीवरील आपल्या तेरा वर्षांच्या कारकिर्दीत ते एकदा आमदार झाले. वडिलांच्या निधनानंतर राजे अमरीशराव हे राजकारणात सक्रिय झाले. दरम्यान स्वातंत्र्यानंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीत नागरिकांनी अत्राम घराण्याला साथ दिली. लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यावर मात्र राजे विश्वेश्वरराव यांना यश मिळालं नाही. त्यांना फक्त एकोणीसशे सत्याहत्तर मध्येच खासदार होता आलं. दुसरीकडे सिरोंचा विधानसभा मतदारसंघावर मात्र दोन हजार नऊ पर्यंत या घराण्याचंच वर्चस्व होतं. आता या घराण्यातील राजकीय वाद नेमका कसा सुरू झाला याची माहिती घेऊयात. राजे धर्मराव हे शेवटचे राजे होते. त्यांच्यानंतर थोरला मुलगा म्हणून विश्वेश्वरराव यांच्याकडे नामधारी राजगादी आली. विश्वेश्वरराव आणि त्यांचे बंधू भगवंतराव यांच्यात वाद सुरू झाला. अहेरीची जागा एस टी साठी आरक्षित झाल्यानंतर येथून राजघराण्यातील दोन गट आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत झाली. भगवंतराव यांनी प्रत्यक्ष निवडणूक लढवली नसली तरी त्यांचा गट राजकारणात सक्रिय होता. या वादात विश्वेश्वरराव यांनी एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे सत्तावन्न मध्ये बाजी मारली. दरम्यान भगवंतराव यांचं निधन झालं आणि दोन सख्या बंधूत सुरू असलेला वाद संपुष्टात आला. भगवंतराव यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणजेच आताचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम हे राजकारणात सक्रिय झाले. त्यानंतर सुरू झाला तो राजकीय घराण्यातील चुलते पुतणे असा संघर्ष. या काळात विश्वेश्वरराव खासदार झाले आणि त्यांचे चिरंजीव सत्यवान राजे आमदार झाले. विश्वेश्वरराव केंद्रात गेल्यानं आमदारकीसाठी सत्यवान राजे आणि धर्मराव बाबा यांच्यात चढाओढ सुरू झाली. सत्यवान राजे आणि धर्मराव बाबा आत्राम या दोन चुलत भावांच्या संघर्षात एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पंच्याण्णव ला सत्यवान राजे तर एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार ला धर्मराव बाबा आत्राम विजयी झाले होते. दोन हजार नऊ ला दोन्ही घराण्यांवर मात करत दीपक आत्राम यांनी बाजी मारली. त्यानंतर दोन हजार अकरा ला सत्यवान राजे यांचं निधन झालं आणि त्यांचे चिरंजीव राजे अमरीशराव आत्राम राजकारणात सक्रिय झाले. यानंतर पुन्हा आत्राम घराण्यातील काका पुतण्याचा सत्ता संघर्ष सुरू झाला. ते दोघे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला आमने सामने होते. त्यात मोदी लाटेत राजे अमरीशराव यांनी दोन हजार चौदा ला बाजी मारली. उच्च शिक्षित असल्यानं भाजपनं त्यांना मंत्रिमंडळात सहभागी करून घेत गडचिरोलीचे पालकमंत्री पदही दिलं होतं. भाजपने वयाच्या तिशीतील अमरीशराव यांना पहिल्याच टर्ममध्ये मोठा राजकीय ब्रेक दिला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये अमरीशराव यांना पराभवाचा धक्का देत पुन्हा धर्मराव बाबा आत्राम आमदार झाले. आता ते कॅबिनेट मंत्री आहेत. आता राज्यात विधानसभेचं वारं वाहू लागलंय. त्यासाठी प्रत्येक जण तयारी करत असताना ajit pawar गटाचे नेते धर्मराव बाबा यांच्या विरोधात भाजपचे अमरीश राजे आव्हान देत आहेत.
त्यातच आता धर्मराव बाबा यांची मुलगी भाग्यश्री हलगेकर यांनी शरद पवार गटात जात निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे धर्मराव बाबा यांना एकीकडे पुतणे असलेले अमरीशराव राजे तर दुसरीकडे मुलगी भाग्यश्री यांनाही तोंड द्यावं लागेल अशी चर्चा सुरू झाली आहे. मुलगीच विरोधात मैदानात उतरणार असल्यानं धर्मराव बाबा चांगलेच चिडलेले पाहायला मिळाले. ते म्हणाले, विरोधकांकडून माझ्या मुलीला हाताशी घेऊन पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे, पण जी मुलगी बापाची नाही झाली ती तुमच्या पक्षाची कशी होणार? माझ्याकडे दुधारी तलवार आहे, माझ्या वाटेला गेलात तर म्यानातून तलवार बाहेर काढणार. एक मुलगी गेली तरी एक मुलगी माझ्याकडे. अत्राम घराणं हे हलगेकर कुटुंबाला म्हणजेच मुलगी आणि जावई यांना नदीत टाकल्याशिवाय राहणार नाही असं विधान केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. यामुळे अत्राम घराण्यातील सत्ता संघर्ष या निवडणुकीत वेगळ्याच वळणावर जाण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. गडचिरोलीतील राजघराणं असलेल्या अत्राम कुटुंबातील विश्वेश्वर राजे यांचे वारस असलेले अमरीश राजे तर भगवंतराव यांचे वारस धर्मराव बाबा यांच्यात राजकीय संघर्ष सुरू आहे. या सत्ता संघर्षात आतापर्यंत धर्मराव बाबा यांनी बाजी मारल्याचं दिसतंय. धर्मराव बाबा यांनी एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये अहेरी ग्रामपंचायत सदस्य म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर ते एकोणीसशे ऐंशी मध्ये पंचायत समिती सभापती होते. त्यांनी पन्नास वर्षांच्या राजकीय प्रवासात सात वेळा विधानसभा निवडणूक लढवली. चार वेळा ते विजयी झाले तर तीन वेळा त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. आता एकीकडे राजगादी तर दुसरीकडे राजकीय सत्ता असेच चित्र सध्या तरी या घराण्यात दिसून येते. या वादात आता नव्या पिढीतील अमरीशराव आणि धर्मराव बाबा यांची कन्या भाग्यश्री हलगेकर यांची भर पडली आहे. मात्र भाग्यश्री यांनी तुतारी हाती घेतली. या निर्णयाने मंत्री असले धर्मराव बाबा अस्वस्थ झालेत. ते आपला पुतण्या आणि मुलगी भाग्यश्री यांच्यावर कशी मात करणार याचीच चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, या संघर्षात नेमका कुणाचा विजय होणार, काका, पुतण्या की मुलगी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.